नमस्कार, MAVAL 24 TAAS मध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. तळेगाव दाभाडे नगर परिषद हद्दीमध्ये एथर इलेक्ट्रॉनिक शोरूमच्या समोर ज्या ठिकाणी सुप्रिया जाधव ह्या नेहमीप्रमाणे कामाला जात असताना त्या ठिकाणी वळसा घेत असताना बाईक दुचाकी स्वारांनी जोरात धडक दिली. ही घटना 16 जुलै 2025 रोजी सकाळी 9:30ला झाली आणि 20 दिवस मृत्यूची झुंज देत असताना सोमाटणे फाटा येथील पवना हॉस्पिटलमध्ये काल 4 ऑगस्ट 2025 रोजी त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. या घटनेनंतर त्या व्यक्तीच्या मागे असणाऱ्या त्यांच्या दोन लहान मुली आहेत आणि आरोपीवर कठोरात कठोर कारवाई करण्यासंदर्भात महिला संघटनेकडनं तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक कन्हैया थोरात साहेब यांच्याकडे मागणी होती. प्रत्यक्षात काय प्रकार घडलेला आहे आणि आरोपींनी 20 दिवसामध्ये त्या जखमी महिलेला कुठलीही माणुसकीने चौकशी केली नाही किंवा त्यांचं बिल दिलं नाही. आतापर्यंत त्या जखमी महिलेवर जो उपचारासाठी एकूण 20 लाख रुपये खर्च आलेले आहेत ते आता इतर हात उसने घेतलेले आहेत आणि ह्या कुटुंबाची कोंडी झालेली आहे. काय नेमकं घडलं आणि काय सांगाल?
मी ऋषाली कदम वीर गुर्जर, वंचित बहुजन आघाडी कार्यकर्ता असून आमच्या इथेच राहणारी सुप्रियाताई सावंत. सुप्रिया जी होती ती सकाळी 9 वाजून 20 मिनिटांनी तिला ऑफिसला जायचं होतं. ऑफिसला जाताना रस्त्याच्या कडेलाच ती उभी होती आणि त्या इस्माने कुठलाही विचार न करता बेदम तो तिथपर्यंत आला भरधाव वेगाने. त्याच्या पाठीमागे अजून एक महिला होती, अजून एक मुलगी होती. काय त्यांचं चाललं असेल माहिती नाही, कुठल्या विचारामध्ये तो असेल ते माहिती नाही. आणि त्याने तिला डायरेक्ट उडवलेली आहे तिथं. आणि अशा परिस्थितीमध्ये ज्या वेळेस ती तिथं खाली पडली, तिच्या मेंदूला इजा झाली, अक्षरशः तिची कवटी फुटलेली आहे. आणि अशा परिस्थितीत ज्यावेळेस ती पवना हॉस्पिटलमध्ये गेली, तो माणूस इथून पळून गेलेला आहे. त्याच्यानंतर तिथं पवना हॉस्पिटलमध्ये 20 दिवस ती तिथं होती. ना माणुसकीच्या नात्याने तो माणूस तिथं आलेलाही नाहीये, कोणच तिथं तिला विचारायला देखील आलेलं नाहीये. अशा परिस्थितीमध्ये ह्या दोन मुली आहेत, त्या महिलेला, त्या ताईला, त्या दोन मुली आहेत, त्यांची आज त्या परक्या झालेल्या आहेत, त्यांना त्यांची आई नाहीये. आणि ह्या परिस्थितीमध्ये काल 4 तारखेला ती तिथं जीवानिशी गेलेली आहे, मृत्यूशी ती 20 दिवस झुंज करत होती. तिचं फक्त हृदय चालू होतं फक्त त्याच्या मुलींसाठी. आणि अशा परिस्थितीमध्ये आम्ही आज इथं सगळेजणी जमलेलो आहोत की फक्त आणि फक्त तिला न्याय मिळण्यासाठी. जो इसम आहे, जो ओंकार शेंडगे आहे, त्याला तिथं कठोर शिक्षा झाली पाहिजे आणि आमच्या सुप्रियाताईला न्याय मिळाला पाहिजे, एवढंच मला बोलायचंय. धन्यवाद.
काय नाव तुमचं, काय सांगाल?
मी रुपाली सावंत. सुप्रिया जाधव माझी बहीण आणि ज्या मुलाने तिला धडक मारली तो तिला भेटायलाही आला नाही, बघायला आलाच नाही. ते म्हणजे त्याच्यात माणुसकी नाहीये. माझं एवढंच आहे की त्याला कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे, बस.
काय नाव तुमचं, काय?
माझं नाव सेजल माडखोलकर, मी सुप्रिया जाधवची बहीण आहे. ऍक्सिडेंट करून एक माणुसकी असते, ती एक माणुसकी एक टक्काही त्याच्यात नाहीये. मला फक्त माझ्या बहिणीसाठी न्याय पाहिजे आणि ज्या पोरी माझ्या हे झाल्यात, अनाथ सारख्या झाल्यात, त्यांना कुठल्याही परिस्थितीत त्याला कडक शासन होऊन न्याय भेटला पाहिजे. मला बाकी काही नाही म्हणायचं.
काय नाव तुझं, काय सांगते?
दुर्वा जाधव. साधं रोडच्या कडेला राहणं एवढा गुन्हा झालाय त्याला. BMW होती का त्याची? साधा नॉर्मल रोड होता. त्याच्या शिक्षेमुळे माझी अख्खी फॅमिली ते बर्बाद झाली आहे. लहान बहीण आहे माझी, कोण सांभाळणार तिला आता? म्हणून मी सांगते, प्लीज आम्हाला न्याय द्या, त्याला कठोरात कठोर शिक्षा होऊ दे.
काय सांगाल, काय मागणी?
मी काय सांगणार आता? मी एवढंच सांगेन, माझ्या मुलीला न्याय पाहिजे, कठोरात कठोर त्याला शिक्षा व्हायलाच पाहिजे. तो एकदाही सांगून, आम्ही पोलीस स्टेशनला येऊन सांगितलं होतं
सगळेच गाडी.
आज उद्या आता अजून किती जाऊ?
की तू येऊन जाऊन बघ त्याची काय अवस्था तिची झालेली आहे, तेव्हा तुला कळेल काय झालंय ते. तरी तो एकही दिवस 20 दिवसात एकही दिवस आला नाही किंवा बघितलं नाही. याला माणुसकी म्हणतात का? म्हणून म्हणजे मला न्याय पाहिजे, माझ्या पोरीला न्याय पाहिजे. आज माझ्या ह्या दोन पोरीला कोण सांभाळणार? मी एवढी वयस्कर बाई आहे, मी काय करू शकते?
तर या ठिकाणी जाधव कुटुंबियांच्या वतीनं तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक कन्हैया थोरात साहेब यांच्याकडे निवेदन घेऊन महिला संघटना आलेले आहेत. ऍक्सिडेंट झाल्यानंतर एक माणुसकी असते की जो जखमी आहे त्याला दवाखान्यात पोहोचवणं, त्याची एक माणुसकीच्या दृष्टीनं चौकशी करणे, असा कुठला प्रकार घडला नाही. ज्या जखमी महिला ज्या सुप्रिया जाधव आहेत त्या 20 दिवस मृत्यूशी झुंज देत होते. त्यांच्या डोक्याला गंभीर मार लागला होता. पवना हॉस्पिटलमध्ये 4 ऑगस्ट 2025ला त्यांचा मृत्यू झाला. त्यानंतर जे नातेवाईक आहेत हे नातेवाईक तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशनकडे धाव घेतलेली आहे. जो आरोपी आहे ओमकार शेडगे यावर कठोरात कठोर कारवाई करण्याची नातेवाईकांकडनं मागणी होत आहे. ऍक्सिडेंट झाल्यानंतर प्रत्येकाने एक माणुसकीच्या दृष्टीनं जखमीला लवकरात लवकर उपचार देणं ही आपली बांधिलकी असते, पण या ठिकाणी असं झालेलं नाही आणि आरोपी अद्यापही यांना भेटायला आलेला नाही. आज 20 लाख रुपये त्या महिलेच्या उपचारासाठी पवना हॉस्पिटलमध्ये यांनी दिलेले आहेत. हे आता हे पैसे एकतर आर्थिक ओझ्याखाली पण हे कुटुंब अडकलेलं आहे आणि यांची ज्या लहान दोन मुली आहेत त्यांची आईही राहिलेली नाही, तर त्यावर कडक गुन्हा दाखल करून कठोर कारवाई करण्याची मागणी होत आहे. MAVAL 24 TAAS प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.